एका कालीचं झाड बोलतात आणि याच्यापासून जुनी लोक वाडे बनवत, वाडे किंवा घरा पण बनवत राहूसाठी. आणि याचा उदाहरण तुमका मराठीत बघू गावताला सध्या.
खूप सारे होते. एवढा लांबून चालत आल्यावरती भूक पण लागली आहे, तर जेवणाची काहीतरी सोय करूया. त्याच्यासाठी मी लाकडा तोडतोय. नमस्कार, मी karan sawant आणि KaRan's Vlogs या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर आज आम्ही जंगलात जातलो आणि थंय मी तुमका नवीन स्पॉट पण दाखयतलोय आणि थंय जाऊन आम्ही वनभोजन करतलो. तर आजचो व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर हे बघू शकताय किती स्वच्छ पाणी येता. तर त्या झऱ्याचं पाणी असतला, तर डोंगराच्या म्हणजे डोंगराच्या पायथ्यात नाही आता. बघूया थंय झरो असतलो, आपण पुढे जाऊन बघूया. इथून आता आणि वरती छोटीशी व्हळ कशी असती झरो काय वरनं तर पाणी येणार नाही हा.
झऱ्याचा पाणी हा थंय झरो
हा, पण कुठे असतात तो
त्या कोपऱ्यावर पुढे.
त्या
तिथून झरो इलो आणि त्या झऱ्याचा पाणी खाली जाता.
खालती खाली आवाज येता पाणी पडता असो, माका वाटता खालती धबधबा असतलो. तर आता आपण जाऊन बघूया धबधबा काय. आणि हे बघू शकता किती मोठी दगडा होती, खूप मोठी दगड आहे. इथना पुढे कुठून जाऊ,
या बाजूक जा.
हे पण घसरगुंडी सारखी एकदम. तर मित्रांनो हे बघू शकता याच पाण्याचा आवाज येता, पण आवाज खूप जोरात येता. आमका वाटलं की मोठा धबधबा.
वयनच वत्ता खरा पण बारीक हा आणि असो खाली जाता.
हा,
वाटा सगळं पॅक झालं.
इथूनच आता.
एका कारीचं झाड बोलतात आणि याच्यापासून जुनी लोक वाडे बनवत, वाडे किंवा घरा पण बनवत राहूसाठी. आणि याचा उदाहरण तुमका मराठीत बघू गावताला सध्या.
खूप सारे होते. तर हे बघू शकताय, या झाडाक शेवळा म्हणतात आणि ह्याचे जुने लोक झाडू पण आहेत, काटे पण आहेत त्या झाडात खालती ते मुळात. फायनली आपण त्या रस्त्यावरती पोहोचलो. वाटा डेंजर आहे.
लय बेकार उतारा,
इथनं कोण गेला की सरळ खालती.
पाय घसरतात पूर्ण.
हा, काटे आहेत. कसलं आहे झाड?
लिंबोनी सारख्याच झाडा घासला ना, जंगली फळा बिळा काय नाही.
हा सर,
चलो तर
पोट्या काट्याचा तर नाही ना?
नाही,
तर मग वाचव कसं ठेवायचं? गेला.
हे मोठे दगड पण भारी वाटतात, तुकडे तुकडे झालेत सगळ्यांचेच.
हा.
त्या दगडाचे पण तुकडे तुकडे झालेत.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो स्पॉटवर.
आणि किती उंचावर ना पाणी पडता बघू शकताय तुम्ही.
हा, आणि किती मोठा आहे खडक हा.
एवढा लांबून चालत आल्यावरती भूक पण लागली आहे, तर जेवणाची काहीतरी सोय करूया. त्याच्यासाठी मी लाकडा तोडतोय. एका साईजचे 3 दगड हवे आहेत आपणाक आता. एवढे की मोठे घेऊया? नाही, छोटे पडते ना. हा.
बरोबर आहे. तो दगड पुढे कर, तो मागचा दगड.
हा. तर आता आपण टोपाक माती लावूया साईडने आणि खालना. आणि त्याच्या मागचा रिझन म्हणजे टोप जळू दे नको म्हणून. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.